दिल्लीच्या मुघलांना, औरंगजेबाला दाबून शिवाजी महाराजांनी सुरत शहर लुटलं. आणि ते पण कसं, डंके की चोट पे, म्हणजे नगारे वाजवून, कर्णे वाजवून, मोठमोठे असे काही गुपचूप आले नाही. कर्णे नगारे वाजवून त्यांनी सुरतेवर आक्रमण केलं आणि त्यामुळं मुघल सेना इतकी घाबरली, त्यांना रडू आलं. दिल्ली दलन दाबाये शिवसर्जा निरसंक, लुटलिय सुरती शहर बंक करियती डंक, बंक करियाती डंक करी संक कुली खल, स्वच्छ चकित भरोच्च चलिय बिमोच्च खजल, तठ्ठई मन कट्ठ टिकसई रट्ट टिलिये, सत्सत दिससी रद्दत भिबई रद्दत दिलिये. खूप अवघड आहे हा छंद. आणि भूषण पुढं म्हणतोय की रडू कोसळून सगळे मुघल रडत आहे ना, त्यांचं भडोच शहर आहे पुढं, त्या भडोच शहराकडे सगळे पळून गेले. आणि जेव्हा या औरंगजेबाला हे कळलं की सुरत आपलं महत्वाचं शहर शहर शिवाजी महाराजांनी हे केलं, विध्वंस केला, तेव्हा मग औरंगजेब सुद्धा हतबल झाला.